नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहून व्हिडिओमध्ये इथपर्यंत आलात म्हणजे आता व्हिडिओ पाहून जाच. मित्रांनो, काल परवा नागपूरमध्ये दंगल घडली. दंगल कशामुळं घडली, काय घडली हे सगळं तुम्ही पाहिलं असेल, त्याबद्दल नवीन सांगायची काही गरज नाही. परंतु मित्रांनो, ही दंगल का घडते आणि दंगल घडण्यामागचे कारणं काय आहेत हे थोडेसे शोधून काढल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की ही दंगल किंवा असल्या गोष्टी घडवण्यामागं हेच आपले जे राजकारणी आहेत ना, हेच याला कारणीभूत आहेत, दुसरं कुणीही कारणीभूत नाही. एकतर राजकारणी काय करतात, बेताल वक्तव्य तयार करतात आणि असे काही बेताल वक्तव्य तयार करतात की त्यामुळे त्याचा परिणाम हा समाज माध्यमावर होतो आणि समाज माध्यमं कंटिन्युअसली त्या गोष्टी दाखवत जातात आणि त्या एकदा पाहिल्या की जे काही आपले इथले बेरोजगार तरुण आहेत त्यांचे माथे फिरले जातात आणि एकदा माथे फिरले की अशा प्रकारच्या गोष्टी घडून येतात. मित्रांनो, अशा प्रकारच्या गोष्टी थांबवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा गो मुद्दा जो आहे ना तो म्हणजे हे जे आपले बेताल वक्तव्य करणारे नेते आहेत ना, यांना थांबवलं पाहिजे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हे जे बेताल वक्तव्य करणारे नेते आहेत यांच्या या बेताल वक्तव्यामुळे हे अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, लिटरली घडतात. तुम्ही ऑब्झर्व करा. आता नितेश राणे आहेत, यांनी या एक ते एक मंत्री झालेले आहेत, एक आमदार आहेत, एका विधान विधान सभेमध्ये एक त्यांची दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी ते एक हे आहेत, आमदार आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून जर दूषित वातावरण करण्याचा प्रयत्न करत असतील, आज तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही काहीतरी महाराष्ट्रासाठी करण्याचा प्रयत्न करा ना, अशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करा ज्यामुळे महाराष्ट्र डेव्हलप होईल. महाराष्ट्राची जी झेंडा आहे तो इथे महाराष्ट्रात हे न होता पाठीपार म्हणजे जे गोष्टी बाहेर जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव घ्यायला पाहिजे, अशा काहीतरी गोष्टी करा ना तुम्ही. मित्रांनो, अशा प्रकारे वक्तव्य करून आपल्यातले आपल्यातच इथे भांडणं होणं, दंगली होणं, यामुळे महाराष्ट्राचं खूप सारं नुकसान होतं. आणि यात या वक्तव्यामुळे ख खरं तर आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असे वक्तव्य करण्यापासून वाचवण्यास म्हणजे असे वक्तव्य करणं रोखण्याचं काम हे आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे. कारण की असले वक्तव्य करून जर कुठे भांडणं किंवा दंगली पेटत असतील तर त्याचा परिणाम हा असा होतो आणि यातूनच मग दंगली पेटल्या जातात आणि वैमनस्य निर्माण होतं. आणि जर आपल्याला हे वैमनस्य जर थांबवायचं असेल तर माजी गृहमंत्र्यांना की मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्री असणारे आपले devendrafadnavis यांना विनंती आहे की त्यांनी असे वक्तव्य करणाऱ्या जे काही हे आहेत नेते आहेत त्यांना थांबवलंच गेलं पाहिजे. कारण जर त्यांना थांबवलं नाही तर अशा प्रकारच्या दंगली घडतच राहतील. aurangzebला जिवंत कुणी केलं आता, म्हणजे सध्या aurangzeb तर गेलेला आहे, तो तर गेलेला आहेच, परंतु त्याला जिवंत करण्याचं काम कोण करतंय? आपणच करतोत ना. तो गेलेला आहे, तो इतिहासामध्ये दफन झालेला आहे. आज फक्त आपण फक्त आपल्या राजकारणासाठी त्याला जिवंत करतो आणि परत परत त्याच प्रकारच्या गोष्टी करून दंगली घडून आणतो, याला उपयोग नाही. आणि या अशा प्रकारामुळे महाराष्ट्राची प्रतिमा तर मलिन होतेच, वरून जाती जातीमध्ये प्लस आता हिंदू आणि मुसलमान यासारख्या जा दोन काय म्हणतात त्याला धर्मांमध्ये जे तेढ निर्माण होतं आहे ना, हे फक्त फक्त जे आपले राजकारणी आहेत त्यांच्यामुळेच होतं आहे. हे तर एक ऑब्झर्व ऑब्झर्वेशनमधून निघून येतं आहे की फक्त आणि फक्त हे नेत्यांमुळेच होतं आहे. कारण असले वक्तव्य नेते करतात आणि वक्तव्य केल्यामुळे त्याचं रूपांतर आणि त्याचे पडसाद हे सामान्य माणसामध्ये पडतात आणि सामान्य माणूस परत अशा गोष्टीकडे ओढला जातो. तिकडे अमेरिकावरून नासा व नासावरून त्यांचं यान उतरलं, त्यामध्ये सुनीता विल्यम वगैरे त्या गोष्टी तिकडे चालू आहेत. परंतु आपल्या इकडे काय, इकडे दंगल घडली, तिकडे दंगल घडली. समाज माध्यमं जे आपले वार्तांकन करणार आहेत ते पण सुद्धा ह्याच गोष्टी लावून धरतात आणि त्यामुळे जो इम्पॅक्ट हा सामान्य नागरिकावर पडायचा तोच पडतो आणि त्याचा रूपांतर असल्या मोठ्या भयानक दंगलीमध्ये होतं. सो इथून पुढे कृपया करून असल्या गोष्टींकडे लक्ष न देता कृपया करून ज्या गोष्टी आपण डेव्हलप होत अशा गोष्टींकडे आपल्या राजकारण्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. एवढंच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आपल्या व्हिडिओला ज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.